Anglo Urdu High School and Junior College of Science यांच्या वतीने मरहूम शफीउल्लाह मिस्तरी यांच्या स्मरणार्थ धुळे शहरातील विद्यार्थ्यांसाठी रंगभरण चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धेत धुळे शहरातील उर्दू शाळांमधील एकूण तेहतीसशे विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला होता. सदर रंगभरण स्पर्धा दोन गटात घेण्यात आली. यात पहिल्या गटात Young Boys Educational and Industrial Circle संचलित मोहम्मदिया बॉईज उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स येथील इयत्ता सहावीतील विद्यार्थी मोहम्मद रेहान मोहम्मद इम्रान याने त्यात द्वितीय पारितोषिक पटकावले. म्हणून मालेगावचे आमदार मुफ्ती मोहम्मद इस्माईल यांच्या हस्ते तीस जानेवारी दोन हजार चोवीस हॉटेल ऋतुराज, धुळे येथे ट्रॉली बॅग व प्रशस्तीपत्र देण्यात आले. या विद्यार्थ्यास शाळेतील कला शिक्षक जाहिद मुनीर यांनी मार्गदर्शन केले होते. त्यांनाही सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले आहे. मोहम्मदिया बॉईज उर्दू हायस्कूलचे मुख्याध्यापक प्राचार्य पटेल युनुस बशीर, प्रभारी शिक्षक जाकीर शेख सर, जाहिद समद सर, जावेद इक्बाल सर, वर्ग शिक्षिका शबाना मॅडम तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक करीत त्याला भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.